नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात घसरण कशामुळे झाली, काय कारण आहे, कांद्याच्या भावात वाढ होणार आहे का, तर कधी होणार आहे, काय होणार आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असणार चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण सविस्तर बातमी स्क्रीन होऊ शकता. अकरा दिवसात सहाशे रुपयांनी कांदा घसरला, कसमादे पट्ट्यातील शेतकऱ्यांचा संताप. या ठिकाणी शकता मालेगाव तालुक्यासह कसमादेतील लाल कांद्याची आवक अंतिम टप्प्यात आहे. जिल्ह्यातील विविध बाजार समितीमध्ये कांदे दर घसरत आहे. दर कमी होत असल्याने शेतकऱ्यांना बा कांदा बाजारात आणा आणताना हात आखडता घेतला आहे. गेल्या अकरा दिवसात कांद्याचे भाव तब्बल सहाशे रुपयांनी घसरल्याने शेतकऱ्यांना संताप व्यक्त केला जात आहे. मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक कांद्याची आवक वाढत असल्यामुळे कसमादे भागात कसमादे कांद्याचे भाव कमी होत असल्यामुळे सांगितले जात आहे. गेल्या पंधरा दिवसापासून विविध बाजार समितीमध्ये भावात घसरण होत आहे. येथील बाजार समितीच्या मुंगसे उपबाजारात सात मार्चला कांद्याला दोन हजार एकशे दहा रुपये क्विंटलचा सर्वोच्च भाव मिळाला होता. दिवसा अकरा दिवसांनी अठरा मार्चला कांद्याला सर्वोच्च भाव पंधराशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. गेल्या वर्षी जून ते सप्टेंबर या काळात कांद्याचा जेमतेम भाव मिळाला. कांद्याला चांगला भाव मिळत असताना केंद्र सरकारने आठ डिसेंबरला निर्यात बंदी जाहीर केली. तेव्हापासून भाव सातत्याने कमी होत गेले. केंद्र शासनाने बांगलादेशला व यू एला यू ए ईला कांदा निर्यातीची परवानगी दिल्यापासून भावात काही प्रमाणात सुधारणा झाली होती. कांद्याचे दोन हजार टप्पा ओलांडताच ओलांडला होता. भाव आणखीन वाढतील अशी अपेक्षा असताना मध्य प्रदेश, गुजरात व कर्नाटकमधील कांदा मोठ्या संख्येने देशांतर्गत बाजारपेठेमध्ये येत आहे. या तिन्ही राज्यातील कांद्यामुळे कसमादे कसमादेतील कांद्याचे भाव कमी झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून शकता.